अवकाळी व अतिवृष्टी संकटावर मात करत शेतफळांच्या शेतकऱ्यांना चार एकर केळीतून घेतले बत्तीस लाखांचे उत्पन्न. एकर कमी तीन हजार सातशे एकावन्न पहिली उचल टाका, मगच उसाला कोयता, राजू शेट्टी यांनी स्पष्ट केली भूमिका. दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळेलच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. विशाखापट्टणमच्या जंगलात राबवले ऑपरेशन सिंडिकेट, तेरा तस्करांना बेड्या. देशभर ऑनलाईन जुगारावर बंदी घालायची मागणी, सर्वोच्च न्यायालयात आज जनहित याचिकेवर सुनावणी. रेल्वे प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ कॉलवरून केली प्रस्तुती, थ्री इडियट्ससारखा चमत्कार. गुजरातमध्ये भाजपचे धक्कातंत्र, सर्वच्या सर्व मंत्र्यांचे राजीनामे. पाणंद रस्ते कामांना गती देण्यासाठी आमदारांच्या समितीला अधिकार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. अमरावती जिल्ह्यात चिकुनगुनियाचा कहर, नऊ महिन्यात दोनशे ब्याऐंशी रुग्ण. पनवेलमध्ये पालिकेच्या कर्मचाऱ्यांना बत्तीस हजार रुपये समग्र अनुदान, एक हजार तीनशे सव्वीस कर्मचाऱ्यांना लाभ. इज्जत गेली गावाची, मग आठवण आली भावाची, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. महिलांच्या संरक्षणासाठी राज्य महिला आयोग कटिबद्ध, चाकणकर. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्यांच्या माध्यमातून प्रभावीपणे रुग्णसेवा द्यावी, सार्वजनिक आरोग्य मंत्री. स्वतःच्या अपयशासाठी शेजाऱ्यांना दोष देणे पाकिस्तानची जुनी सवय. अफगाण पाक संघर्षावरून भारताचे टीकास्त्र. आजचे सोन्याचे भाव: चोवीस कॅरेट एक लाख तेहतीस हजार वीस रुपये, बावीस कॅरेट एक लाख एकवीस हजार आठशे पन्नास रुपये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.